बघा, भैया भारी दिसतो का गीता भारी दिसते, सांगा तुम्ही. <laughs> कमेंट मध्ये सांगा, दोघांमध्ये कोण भारी दिसते.
भैया.
भैया एक नंबर दिसतोय ना. गीता अशी उभी रे, ए अशी उभी रे. दोघांपेक्षा कोण, मी सांगू कुठली भारी वाटते? हे बघ, ही भारी वाटते, भारी वाटते.
हे बरे वाटते, भाभी वाटते.
मस्त वाटते.
ललतावली.
ते भाभी वाटते.
हा, तर गाईज, गीता जितले भैया हरला याच्यात हा का. <laughs> भैया खरा आहे का नाही?
भैया.
या बायका डेंजर ना. <laughs> हा, पैसा बघ काय, बघ कसे हसायला लागले सगळे, सगळ्यांना माहिती आहे. बाया काय किती.
भैया हसतात, बोले भैयाची बायको मसाला ठेवते वाटतंय.
बघा नीट जरा नीट. आई भारी वाटते उलट. कधीपासून गुलाबी कलर बघते ना.
गुलाबी नाही.
परस मग किती रुपये आणला तुम्ही? हा, जायला नवऱ्याने वाटते पक्के पैसे दिलाच वाटते तुला.
50,000.
नुसते कवासून गीते परस मिरवत बसली एकटीच. ओ ओ भैया, ओ भैया, ओ ये साड़ी दिखाओ ना.
ते 860 रुपये.
कितने? 860 रुपये का? इतना महंगा मत दो ना. 80 वाला है क्या? 80 वाला
80 वाला ऊपर है वो देखो.
ऊपर है क्या? सस्ता वाला रहेगा तो दो. हमको लगा ऑफर पर लगा, इधर 50 वाला साड़ी मिलता है, इसलिए हम कौन गाँव आए इधर.
भैयाच्या बायकोला टेन्शन नाही.
का रे भैया, बायकोला टेन्शन असेल तुझ्या?
भैया काय लग्न नाही झालं ना भैया?
तुला रोज कामाला लावत असेल.
हो गए.
हो गया क्या?
झालं.
तो तुमको काम पे लगा रहेगी लग रहा वाईफ नेस साडी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय shopping ला कोनगावला. तुम्ही बघू शकतात, पूर्ण फॅमिली घेऊन चाललोय मी आज फिरायला. तर चला आता गाडीमध्ये जाऊ पहिले ना, मग गाडीमध्ये बसलो तुम्हाला भेटतो. चला गाडी, आम्ही बसलोय गाडीमध्ये ना, इथं जाम ट्रॅफिक आहे. आम्हाला जायचे कोनगावला. मागं बघू शकता तुम्ही, अख्खा पॅक झालंय. <laughs> आता बघू कोनगावला जाऊ. दादांना माहिती आहे साड्यांचं मार्केट कुठे आहे. आम्ही पहिल्यांदाच चाललोय. आता बघू. या गीताचा साड्या घ्यायच्या 100-100 वाल्या.
मी 1000.
<laughs> त्यांची हाऊस होती की 100 वाल्या साड्या घालू आज. तर चला मित्रांनो, जाऊ पटापटा. इथं जाम ट्रॅफिक लागले. जरा एक कोनगावला साड्याच्या दुकानात भेटतो तुम्हाला. तर चला, साड्याच्या दुकानात आम्ही आलोय आता. आणि बघा तुमच्या बाया साड्या हे दाखवून दाखवून वैतागले साड्या आम्हाला, पण यांना काय अजून आवडल्या नाही साड्या ना. पक्की गर्दी आहे. ही काय नाकात बोटं घालत बसले.
मी नाकातच घालते काय.
<laughs> आई, आवडली ना साडी कुठली? नाही आवडली की तुला?
अक्षय, तू घेशील ना मला साडी?
तू घे ना, तुला आवडते ती घे, मी लगेच जीपे करतो. दादा काला आणलंय? <laughs> दादा ड्रायव्हर नाही, पैसे भरायचे.
ड्रायव्हर.
ए लवती, तुला आवडली का साडी? मग घे. अगं नवऱ्याला फोन कर, पैसे सांग. <laughs> काला तिला काला शोभणार नाही आ?
शोभणार नाही. मला शोभणार बोलते मला.
कारण मी गोरी आहे म्हणून.
ठीक आहे, आजोबा फेशियल आली, फेशियल काहीतरी फेशियल साडी आहे.
वाव, भारी वाटते.
हापूस आंबा आला, हापूस आंबा.
अहो कितीपर्यंत घ्यालो मला तशी काढायला?
<laughs> किती?
200 आहे काय पण 200 बांध.
ओ ओ काका, ओ काका, 50 वाला साड्या दाखवा ना, 50 वाला साड्या आहेत का तिकडे? का 50 वाला साड्या?
काका असतात,
ए आई, 50 वाला साड्या पाहिजे का बोल?
असतात ते.
नाही घे ना किती 50 वाला. बघ, 50 वाला साड्या डायरेक्ट घ्यायच्या, 10-20 साड्या घ्यायच्या, एक दिवस घालायच्या आणि द्यायच्या फेकून.
हा ललिता, ती हिरवी साडी कशी मस्त आहे ना, घेऊ का ती हिरवी?
होय, एका जागा बस ग, नुसती वलवल नको करू. तर चला काहीच बघू आता यांना कुठल्या.
ललिता, ती हिरवी साडी हा दाखव ती.
हे बघा, एवढ्या साड्या काढून ठेवल्या ते, एक पण साडी आवडली नाही, एवढ्या साड्या काढल्यात तरी. गीते काय आला?
बघते ना, हे हिरवी बघ ना, ही बघ किती मस्त वाटते.
हे बघ, हे बघ, हे भारी वाटते आई.
अहो ही नाही मला,
आई तुला बघ, घे हे म्हातारे म्हातारे बाई सूट होईल, घे ग.
अरे मग लग्न झालं ना, चांगली वाटते का?
<laughs> तर चला काही बघू आता यांना साड्या कुठल्या आवडतात ते, मग घेऊ आपण साडी यांना आवडल्यावर. अरे काहीच गीताचा आणि आईचा भांडण झालंय.
हे अहो ही साडी कशी,
आई रागात तिकडे निघून गेलती, या साड्या काय दाखवत नाही म्हणून. आई आवडली का काही?
कलर बघ काय आहे.
आले आई नुसती फिरत बसले इकडं तिकडे तिकडे.
आईच्या मळ दम नाही.
1000 रुपये साडी दम नाही बोलते. काहीच बघा, ही 1000 रुपये साडी आई बोलते, ही कितीला आहे?
गौजा टाकते.
दम नाही बोलते. घे ना मग तुम्ही, चला चॉईस करा ना पटापट.
अरे अरे पण
यांच्या मुलांना आम्ही वैतागलो उलट, माहिती का? गीते बघ, एकदा घातली म्हणजे तुला घ्यायला लागेलच ती आता.
बाई याच्या बायकोला टेन्शन नाही.
<laughs> काय रे भैया, बायकोला टेन्शन असेल तुझ्या,
भैया काय लग्न नाही झालं ना भैया?
तुला रोज कामाला लावत असेल.
हो गए का झालं?
हो गया क्या? तो तुमको काम पे लगा रहेगी लग रहा वाईफ नेस साडी. <laughs>
भारी. ही माझ्या ड्रेसला मॅचिंग झालाय.
भैयाने घातला पट्टा. किती झाली चालेत त्यांना सवय असते ना.
तो बोलतो आम्हाला वेल नाही लागत साडी घालायला.
गीते कशी वाटते तुला?
मस्त.
तर काही नवीन दुकानात आलोय, या दुकानात तरी गर्दी नाही.
मागा पुतला
आई ह्या साईडला बसले, बघू कसं वाटते आरशात.
पिनअप करू ना?
हा कर. नाही पदर सोडून पण चांगली मला.
पदर सोडून, पदर सोडून.
हा बघू पदर सोडून बघ.
ठीक है, पदर और इसका मैचिंग का ब्लाउज वगैरह आला था, अजून भारी वाटत.
बघ इकडं.
वाव, मागा कुठला करा आता.
<laughs> इसका रखतो डेमो.
मस्त वाटतंय.
बघू इकडे बघ.
हो इकडे बघ,
मस्त वाटते,
आता और कुछ नहीं है, ब्लाउज वगैरह आया ना.
चमकते एकदम.
और मॅचिंगचा तुम्ही हे घ्या.
मस्त वाटतंय.
एक नंबर.
आता मी पुतला साड्या घालू.
भैया कितीला ही? 50 रुपयाला का? <laughs> किती तो बोलतो ऑफरला होतो 50 रुपयाला.
ब्लाऊजच घालायचं. हा काय
खरा सांगा का 50 रुपयाला आहे ना?
हे काय पाकडं
राही ना असा, राही ना तिथं ना मध्ये मध्ये नुसता.
त्याला बोलू पटकन
एक
संगीताने आता ही साडी काढली, बोलते बघू नंतर. आता भयाला हिने वापस कामाला लावले.
आधी नाही काढून ठेवणार दोन्ही चॉईस, त्यांना चॉईस करा ना, मग इकडे पाठवा.
गीते काय तुम्ही वापस कामाला लावला? हा, आणि तुला साडी घालायची का तिकडे?
याला काय साडी घालून
आता दुसरी साडी पण बघू, ट्राय करून हिला भारी वाटते का नाही.
हे आमच्या यांनी काही ग्रे कलर काढला.
दादा तुम्ही द्या ना जरा चॉईस तुमच्या बायकोला काहीतरी चांगली साडी.
नाही नेला, बघितलं नाही का तुम्ही?
हा, त्याने बघल्या मी.
बघितलं नाही तुम्ही? ते सगळ्यांना आवडलं साड्या.
तुला आवडते का नाही साडी?
आवडले आवडले, ते तिकडे आवडलं.
हा, कधीपासून गुलाबी कलर बघते ना.
गुलाबी नाही.
परस मग किती रुपये आणला तुम्ही? हा, जायला नवऱ्याने वाटते पक्के पैसे दिलाच वाटते तुला.
50,000.
नुसते कवासून गीते परस मिरवत बसले एकटीच. अरे थांब, मधी मधी नुसते येतं ते.
लय तडपड करता. अहो, आमच्या बघ ना किती तिकडं.
काय दादा लागतं कामाला?
अहो, ते पॅटर्न माझ्याकडे दोन तीन आहेत ते.
हे दादा असं वाटतं कामाला लागलं तुम्ही उंबर मोठ्यावाला ते. गीते काय घाल पट्टा. हा, काय करू?
घालले
काय उड्या मारू काला?
अहो, चॉईस करा, इकडे पाठवा ना.
तुमचं दुकान आहे बघा. हे इथं बघा, इथं एक लोलते, इथं दोन जण आहेत. काय चालू आहे काय समजत नाही मला. ओ भैया, ओ भैया, ओ ये साड़ी दिखाओ ना.
ते 860 रुपये.
कितने? 860 रुपये का? इतना महंगा मत दो ना. 80 वाला है क्या? 80 वाला
80 वाला ऊपर है, वो देखो.
ऊपर है क्या? सस्ता वाला रहेगा तो दो. हमको लगा ऑफर पर लगा इधर 50 वाला साड़ी मिलता है, इसलिए हम कौन गाँव आए इधर.
घे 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 घे.
घातली का?
याव.
बिचार भैयाला थकवला तुम्ही. आले हे पण कडक, हे पण भारी वाटतं किती किती
हा, 3,500.
मस्त वाटतंय.
या या.
860.
ते पण घालून बघा ना.
भारी वाटते.
बघ इथं बघ.
और मैचिंग का सिल्क का
गाईस कमेंट में सांगा कुठली साडी भारी वाटते गीताला.
हा, सिल्कवाला.
कर
ए मेरे को है क्या कुछ टी शर्ट शर्ट है क्या? टी शर्ट शर्ट है क्या?
टी शर्ट शर्ट नहीं, साड़ी साड़ी घाघरा नहीं नहीं इधर लेडीज भी बहुत वैरायटी बहुत है.
कि रखने का ना रे. इन लोग को तुम लोग रखते ऑफर 50 का एक, 50 का एक साड़ी लड़के को रखना.
नहीं नहीं, अभी लेडीज का ही है हमारे पास, वो कल नया है ना.
80 का शर्ट है क्या? कौन सा ऑफर पर डालता है कुछ?
तो नाही.
ऑफर में अभी नहीं है, मैं जून जुलाई में रहेगा.
ये नया खुला है क्या?
हाँ, 8, 9, 10.
ए, यांना हा आवडला.
अच्छा है साडी, अच्छा है पर मस्त आहे साडी.
लताईचा ना हा आवडला.
नाही भारी वाटतो नवी, जरा युनिक वाटतं किती मस्त वाटतो.
हा, घेऊ मग.
डन करून टाक चल.
डन. काय हो? बाकी नाही आवडला घालायला
दादा ना काय, दादा बोलते घे कंची पण सस्तेवाले, पैसे मला द्यायचेत.
दादाची चॉईस लय भारी आहे.
<laughs> दादा काय
दादा एकुलती एक बायको आहे.
माझी चॉईस चांगली आहे, पण एकच बाबतीत.
दादा तेव्हा काय बोलते, काय बोलते इथे?
ए, काय बोलतात बा, बोलतो माझी चॉईस भारी आहे, म्हणजे एकाच बाबतीत चुकली, म्हणजे माझ्या बाबतीत चुकली काय?
हा <laughs> गाई यांची भांडणं चालू आहे, इथं साड्या घ्यायला आले नाही, भांडत बसले.
मी भारी आहे, तुम्ही बघा ते घरी बघा. अहो, सांगा लवकर.
सांगा ना एकुलती एक बायको आहे तुमची.
माया भारी ना? माया बोलतो ती भारी आता.
ये देखो, एक मिनट, आप पहना वैसे पहना, ये मेरे
दादा एक काम करा, ओ ओ दादा दोन्ही घ्या.
2 मिनट.
लपडा झाले, दोन्ही साड्या आवडल्या ते. आता भाऊ काय विषय, आमच्या बहिणी अशी साडी घातली एकदम कसं बघा बघा, भया भारी दिसतो का गीता भारी दिसते सांगा तुम्ही. <laughs> कमेंट मध्ये सांगा दोघांमध्ये कोण भारी दिसते.
भैया.
भया एक नंबर दिसतोय ना. गीता अशी उभी रे, ए अशी उभी रे. दोघांपेक्षा कोण मी सांगू कुठली भारी वाटते?
और ब्लाउज वगैरह है ना.
हे बघ, ही भारी वाटते, भारी वाटते.
हे भारी वाटते, भाभी वाटते.
मस्त वाटते.
ललती.
साड़ी वो भी अच्छी है,
त्यात भाभी वाटते.
हा तर गाईज गीता जितले भैया हरला याच्यात हा का.
लेकिन चॉइस तो भैया नहीं कराई है ना.
आ, ते तर आहे, पण भैया एक नंबर दिसत होता मागे साडीत.
ही भारी पण मस्त वाटते.
घेऊन टाक इथे रा सेल्फी, सेल्फी स्टिक रा.
या का आईला दाखव.
ललती ए चमकेवाल्या बघ ना साड्या. हा या म्हाताऱ्या बायांच्या घालत बसले.
चॉईस करायला करायला माझी झाली चॉईस.
काय विचार करा, गीताने चॉईस पण केली, ललतीला बोला चमकेवाले घालतात, या या म्हाताऱ्या बाया घालतात. कुठे तू आईच्या बाजूला बसले? हा बघ ना या लाईनी बघ आई, अख्ख्या म्हाताऱ्या बाया बसला ते नाही, एक पोर बसली. आता घाल ना चमकीवाल्या मस्त उलट.
फॅन्सी मी तिकडे जाईन.
बाई ऐ ललती ललती, मग 2000ची साडी घेतली.
तुझ्या नवऱ्याला जोडीला घेऊन आले.
ललती तुझा बजेट कमी का नवऱ्याचा? हा मग काय विषय?
10,000 दिले दादा ही shopping ला.
10,000 मग घे ना चमकीवाली साडी.
अगं तिची असं
अख्ख्या बाया. तर गाईज गीताने साडी घेतली ना, ललतेची फक्त बाकी अजून. आता बघू आता. ए ए अगं तू लग्नाला घाल चमकेवाल्या, मी सांगतोय.
कुठे लग्नाला तशी अशीच वापर.
तू नको आईच्या नादी लागू, तुला या म्हाताऱ्या घालायला लावली ती. गीते खुश का? यो, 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 किती बाबा बाबा काय केलं बघितलं नाही? तुकला तो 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 शी शी लांब राहा, चिपकू नको. बघू तुला काय आता, काय आता बघू. साड्या आईचा चॉईस करतात हे. मग यांना कुठला पॅटर्न आवडतो बघू, मग जाऊ आपण. चला
इसके नीचे है ना सिल्क का पर कर लो, अच्छा दिखेगा सिल्क
हा सिल्क मध्ये
आता ललतेला पण साडी घालायला घेतली.
साड़ी.
आता म्हाताऱ्या बायांच्या साड्या घेत होती.
म्हणून आम्ही
हिला बोललो चल चमकीवाला घे.
धरली ललतेला आम्ही लगेच आक्याची माझी चॉईस झाली
मग यायला मस्त पोरीसारख्या साड्या घ्यायच्या, म्हाताऱ्यासारख्या घेत बसले त्यात.
ना. ही म्हातारे माणसं साड्या घालून म्हातारे दिसायला लागली.
<laughs> कोण तू म्हातारीची
ललती म्हाताऱ्या बायांच्या साड्या घालून म्हातारे दिसायला लागली. माझं 30-33 वय आहे. तुमचं किती आहे?
33 वय मकाला म्हाताऱ्या, ए मकाला म्हाताऱ्या बायांच्याच बसलेली तू.
मी माझं 25 आहे. मी 26-25 आहे माझा.
भैया मस्त घाला तरी, घाल घाल घाल, हिला पण घाल पट्टा.
वाव, ही मस्त आहे. हे ओरडू नका रे.
हिची कंबर एवढीशी, हिला पट्टा होल का? <laughs>
ते दादांचा पट्टा लाव, दादांचा पट्टा आणायचा ना.
चला बघू आता हिला पण, हिला साडी घालून कशी वाटते ही.
आख्या तुझ्या बायकोला घे रे, आताच घेऊन ठेव का.
ना आता नको, एवढा पैसा नाही माझ्याकडं. <laughs>
घागरा बिगरा अक्षय लग्नाला मी घागरा घालणार रे. याच दुकानात येईल बघ घागरा, घागरा बघ.
हो बघ इथे कशी वाटते बघ.
वा, ही भारी आहे, हिच्यापेक्षा ही भारी आहे.
ललती बाई मस्त भरलेली वाटते.
ते छान आहे रे आता दादा बेशुद्ध.
ललती आता दादा दादा फिदा होतील ऑफिस तुझ्यावर. <laughs> दादा बोलतील चल दुसरं लगीन करू ऑफिस.
ही भारी वाटते.
<laughs> हा किती दादा बोलतील बाई कोण आहे हे, तर लल्लू भाई आहे.
लल्लू भैया नाही हा आखी हा.
तर जरा काही बघू आता हिला कुठली साडी आवडते. बाई डॉन आला, डॉन आला. आई कशी वाटते?
आलो आम्ही आता तिकडे नाही आलो.
कशी वाटते?
मस्त वाटते. तो कलर चांगला होता घेतली.
नाही, हे चांगलं आहे.
हा मला हा आवडला.
ए यो भारी वाटतो की.
नंतर तुम्हाला
गलती भरलेली मस्त वाटते.
याचा कलर दिसायला पण उठून दिसते ना
आता
छान आहे.
हे.
पोर वाटते तू बाईपेक्षा.
आई बा, आई बा, आई बा. आईला पण घ्या ही साडी.
आई घालते का? ए म्हातारी घालते का? आई आई काय बोलते आई?
30 वाला
आई तू काय, आई किती 300 रुपयाला एक बंडल.
एक बंडल मिळते ना.
आई बोलते 300 रुपयाला एक बंडल भेटतो. तर गाईज आता आईने पण घेतले साडी नेसवाला. आता आता बघू आईला कशी वाटते साडी. आईला जाम आवडली साडी. आई थांब, तू वर ये, जो स्टेजवरती ये. तर चला गाईस, आता आईला घेतले साडी करायला. बघू आता आईला आवडते का नाही. आई बघ, आवडले ना? बाबांनी दिलात का पैसे आई? ऐ बाबांनी पैसे दिला ते का?
नाही.
बाबा कशाला द्यायला लागेल, माझ्याकडे असतो.
हा, तू पक्की शानी. तुम्ही आहे कोंडून ठेवला ते डब्यांच्यात, मसाल्याच्या डब्यात पैसे भरून ठेवला ते ना. आता आणला साड्या घ्यायला गोळा करून.
अंकल असतात बघ.
हा लय शानी. आमच्या आईना मसाल्याच्या डब्यात पैसे ठेवते, मसाल्याच्या डब्यात पैसे ठेवते का? आणि आता जपून काढला तिने, लगेच सीझन आली ना आता.
पण बघा हा मसाला लागला असेल.
हा ते नोटी नीट बघा
ए भैया असतात, भैया.
भया, खरं आहे का नाही? या बायका डेंजर ना.
भैया असते ना.
हा, पैसा बघ काय बघ कसे हसायला लागले सगळे, सगळ्यांना माहिती बाया काय किती.
बायको पण ठेवत असेल. बाई असतात बोले, बाहेरची बायको मसाला ठेवते वाटतंय.
बघा नीट जरा नीट. आई भारी वाटते उलट.
लाईन लागली.
आई तुला जड वाटते का साडी? हा मग तुम्ही तोंड असा केलं की लय जड आहे.
जड साड्यांचंच कंटाळा आला.
नाही, पण भारी वाटत.
आरशात बघ, आरशात बघ. घे आता पदर. आय झाला आता बघ, भारी वाटत.
ए माया, बघ आधी लवकर.
बाबाला व्हिडिओ, ए बाबाला व्हिडिओ कॉल करू का?
घेऊ का?
त्याच्यामध्ये बघितले असेल, तो कुठे गेला तो पॅटर्न?
आई मस्त वाटतंय ना?
नरम आहे ना जरा अजून.
नरम जाऊ दे मग, मस्त वाटतंय.
नाही भारी वाटतं आई. तुला आवडली का? हा मग घेऊन टाक चल. तुला आवडली, विषय संपला.
आणखी मला मला आवडले.
तुला आवडले?
घे घे.
Your husband, this is.
आता यांनी घेतला, तू घे.
मी घेतो ना. हा घे घे.
बघ, त्याचा दुसरा कलर घ्यायला.
नको भारी चल.
मच्छर झाली.
गीते त्यांना विचार ना 300 वाल्या कुठे साड्या द्या. हा
अहो
300 वाला बाहेर आहे ना.
बाहेरच घ्या आता. बंडल कुठे? 300 वाला बंडल कुठे आहे?
हे बघ, मच्छर झाली बोलतात.
आमच्या गीताला वाटलं 300ला साड्यात घ्या, बॅनर लागलेला बाहेर. भेटते किती? हे 300 आले फोन करा का,
मागे लावलं ना एकाने.
फोन कर, नंबर घे.
येतो आम्ही. चला आता साड्या झालेल्या आहेत. आता यांच्या साड्या पॅक करा घेतल्या ते.
बोलतो पैसे मी देणार हो. आता काही इथे भांडून असेल ना.
मला सांग, साड्या तुम्ही घालणार का आम्ही घालणार आहेत?
जाऊ दे, मी इथं 2-3 दिवस घड्या घालायला राहते, वसूल पैसा भैया.
<laughs> दादा पैसे देऊ नका का यांना, राहू दे इथंच.
घड्या घालायला राहते. त्याला नवऱ्याने पलटी मारली होती, पैसे नाही देणार.
<laughs>
करू काय आता? तिथं सेलवर भैया, मी इथं बसते, चपली बिपली कोणाला पुसून ठेवते बाबा.
घ्या बिल आला तुमचं. यांचं किती आहे?
या अक्षय दे बिल आता.
किती
किती रुपये?
किती मोज?
3900.
बाबा, दोन साड्यांचे.
जाऊ द्या. आईचा का हा एक घ्या. हा किती? 4300 घे तुझा.
मी आक्याच्या लग्नाला घागरा घालणार आहे.
आई हे घे तुझा बिल घे.
2100 ललितेश.
तर चला काही साड्या घेऊन झाला त्या आता. आता बिल बिल पेड करू इथं, मग डायरेक्ट घरी निघू आता. तर चला पटापट घेऊ नका नाही लागणार असा चालेल.
अक्षयच्या लग्नाला असा घागरा घालणार आहे. हा नाही तो घागरा.
चला काही पटापट आता सगळं पॅक झाले, त्या कारने भेटू आता. तर चला काही त्यांची shopping झाली. हा बघा shopping वगैरे झाली, आता आम्ही घरी चाललोय ना. तुम्हाला यायचं असेल तर कोण गावला या. बघा सगळ्या स्वस्त आहे, रूप शगुन एक नंबर साड्या आहेत.
करायला नाश्ता.
नाश्ता करायचे का? नाही नक्की आहे इथं रूप शगुन जाम भारी आहे. कोण गावला आहे, भारी भारी साड्या आहेत. तर चला भाऊ नाश्ता करायला जायचे कुठेतरी. चला पटापट जाऊ. चला चला नाश्ता करू. चल
अरे पण पैसा घेऊन ये रे, लय महाग आहेत साड्या, लय महाग.
महाग आहेत का? जाऊ दे चल, लगीन आले आता.
50 रुपयाला सेल आहे पण आता लावलं नाही.
<laughs>
जेव्हा लावतील तेव्हा तुम्हाला सांगते मी. तेव्हा येऊ आपण सगळी.
गाई चला पटापट जाऊ ना नाश्ता करू. चला काय आता सगळे आम्ही नाश्ता करायला थांबलो इथं. आता इथं मस्त नाश्ता करू. किती भूक लागले का ले?
भूक लागले, पावभाजी खा.
खा खा. तर चला पटापट नाश्ता करू आता. दिदे ए आईला लूट आज. अशी पण आई येत नाही उलट. दिदे घे काय पाहिजे तुला ते घे. काय पाहिजे? जा जा. आई आम्हाला हैराण केलं आईला आणि मला. हा घे ना, तुला आवडेल ते घे. कॅडबरी घे, कॅडबरी घ्या.
काय आहे? घे मग, घे चल.
चला काय यांना कॅडबरी घेऊ पटापट.
वापसा काय आहे बघा ते साबण.
तर चला काही आता आम्ही निघलोय घरी जायला. तर आता नाश्ता वगैरे केले आणि खूप उशीर झाले. पटापट जाऊ कारण आता ट्रॅफिक होईल ना. बाबा पण झोपले, बाबाला उठवायला लागेल वाटते. तर चला गाईज घरी जाऊ ना, मग घरी तुम्हाला भेटतो मग. तर चला. तर चला गाईज आता जस्ट घरी आलोय.
मंचुरियन खाणार आहे का?
गौरी तो कोण गावला? हा गाई विचार करा, 3-2 घंटे मी ट्रॅफिक मध्ये अटकलेलो.
कोण गाव आपल्या घरी बरं आहे.
आता 8:30 वाजला, ते 5 वाजता गेलतो, 5 नाही 3:30 वाजता गेलतो, 8 वाजता घरी आलोय.
चल ना, तुला परत नाही कोण गावला
का बघा
चक्कर आली.
पाहिजे आपल्याला माहिती आहे. हे मंचुरियन कोण कोण खाणार आहे?
आके आके काय
मंचुरियन
अरे गौरव, मटणाचं सांगा आणि पण
ए आई ए मला मटण घ्या ग, पनीर नको मला, मटण सांग.
पनीर आणून खायचा मटण नाही रे,
परी माहिती हा मंचुरियन खाईल, परी खाईल.
मंचुरियन मंचुरियन. ए बाळा,
ए येतो कोण गावला?
आपल्या इथंच बरं आहे घरी.
<laughs> तर चला काय जरा फ्रेश वगैरे होतो, जरा आराम करतो, मग तुम्हाला भेटतो.
रेहाच्या बायकोला एक साडीमध्ये.
तुम्ही बघू शकतात गीता आज मस्त फेशियल गीताने घेतले पनीर बनवायला. बाबा किती दिवसांचं पनीर आहे, तर आमच्या घरात नुसतं मटन चिकन असतो. गीता तुझी कशी इच्छा आली आज पनीर खायची?
मला लय पनीर आवडत ललिताईला.
हे काय पनीर आणि काय फ्लावर, वा फ्लावर मटर.
मटर फ्लावर
चला काय आज पनीर खाऊ आजची.
बघ आखे हात बघ कोणता चांगला वाटतो.
झाली गोरी पडली.
ओ गोरी पडली ना तू.
ह्यो हात बघ ना, ह्यो हात बघ.
काही माझा फेसवॉश वापरला ना आता हिचा हात गोरा झाला. <laughs> चला काही आता आज पनीर खाऊ, आज चिकन मटन साईडला ठेवू.
उद्या चिकन मटन
तर आता डायरेक्ट जेवताना भेटू. मस्त बनवतो, तिखट बनव जरा थोडं झणझणीत.
झणझणीत.
झणझणीत नको.
लय गरम होते रे, लय गरम
उचले तर उचल तोंडाला.
बरोबर बरोबर. तर चला काय, आता आम्ही बसलोय जेवण करायला. हे बघा, आता सगळे जेवण करायला बसलो आम्ही. मस्त पनीरची भाजी ना पापड भाकरी आहेत. तर आता पटापट जेवण करू, मग आपण ब्लॉग एंड करू. तर पहिले जेवण करू, मग तुम्हाला भेटतो मी. तर चला काय, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि गीताची साडी कुठली चांगली वाटली ते पण सांगा. तर चला काय, <laughs> भैयाची साडी भारी वाटली का गीताची ते पण सांगा कमेंट.
भैया चांगलं वाटलं का मी?
चला काही नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.